नमस्कार, मी रोशन चटर्जी, TV news मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
दिनांक 8 मार्च आंतरराष्ट्रीय महिला दिनाचे औचित्य साधून खास महिलांकरिता दिनांक 8 व 9 मार्च अशा 2 दिवस आयोजित केलेल्या भव्य आरोग्य शिबिराचे उद्घाटन जिल्हा शल्यचिकित्सक माननीय डॉक्टर विक्रमसिंह कदम यांच्या हस्ते करण्यात आले. सर्वप्रथम धन्वंतरीच्या प्रतिमेस पुष्पहार घालून त्याचे पूजन करण्यात आले. लगेच दीप प्रज्वलित करून कार्यक्रमास चालना देण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. ग्रामीण रुग्णालय व तालुका आरोग्य अधिकारी विभाग जत यांच्या संयुक्त विद्यमाने महिलांच्यासाठी आरोग्य शिबिर संपन्न होत आहे. तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर हेमा फकीरा क्षीरसागर व ग्रामीण रुग्णालयाच्या अधीक्षिका डॉक्टर भारती पाटील यांनी या शिबिरात महिलांनी मोठ्या संख्येने हजेरी लावून सर्व प्रकारच्या आरोग्य तपासण्या करून शिबिर यशस्वी करण्यासाठी प्रयत्नशील आहेत. महिलांचे अन्य संसर्गजन्य रोग, स्तनांचे कॅन्सर, गर्भाचा कर्करोग, मधुमेह, रक्तदाब व रक्त तपासणी, त्याचबरोबर किरकोळ आजारांवर देखील उपचार केले जाणार आहेत. नेत्ररोग, अस्थिरोग, कावीळ यावरही उपचार केले जाणार आहेत. जे महिला रुग्ण गंभीर आजाराचे असतील त्याच्यावर मिरज सिव्हिल किंवा महात्मा गांधी आरोग्य योजनेतील जी रुग्णालये असतील त्यांच्यावर मोफत उपचार केले जाणार आहेत. यावेळी CS doctor Vikramsingh Kadam यांनी बोलताना अत्यंत महत्त्वाचे व मूत्रपिंड विकाराने त्रस्त असणाऱ्या रुग्णांसाठी आनंदाची माहिती दिली की महिनाभरात जत येथे डायलेसिस सेंटर सुरू करणार, नवीन इमारतीची पाहणी करून लवकर त्यांच्या उद्घाटन करण्यात येणार असल्याचे स्पष्ट केले. यावेळी तहसीलदार प्रवीण धानोरकर, डॉक्टर भारती पाटील, DCC बँकेचे माजी संचालक सरदार पाटील यांनी उपस्थित महिलांना शुभेच्छा देत आपले विचार मांडले. TV news मराठीचे संपादक नझीरभाई चटर्जी यांचा हा रिपोर्ट. चला तर पाहूया सांगली सिव्हिलचे सर्जन डॉक्टर विक्रमसिंह कदम काय म्हणाले ते.
जागतिक महिला दिन आणि त्यानिमित्तानं ग्रामीण रुग्णालय जत आणि तालुका आरोग्य अधिकारी कार्यालय जत यांच्यामार्फत आयोजित आरोग्य शिबिर आणि या आरोग्य शिबिरासाठी उपस्थित आमचे स्नेही माजी जिल्हा परिषद सदस्य, मध्यवर्ती बँकेचे संचालक सन्माननीय सरदार पाटील साहेब, उपस्थित या तालुक्याचे तहसीलदार साहेब, या ठिकाणी प्रतिष्ठित अशा महिला डॉक्टर, डॉक्टर बिजरगी, डॉक्टर तेली, व्यासपीठावर उपस्थित या रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर पाटील मॅडम, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर क्षीरसागर मॅडम, आमचे मित्र हेमंत चौगुले साहेब, उपस्थित सर्व पत्रकार बंधू, आरोग्य कर्मचारी आणि या शिबिरासाठी खास करून उपस्थित राहिलेल्या आणि ज्यांच्यासाठी आपण हे आज शिबिर आयोजित केलंय त्या माझ्या सगळ्या माता आणि भगिनी. आताच तहसीलदार साहेबांनी सांगितलं की महिलांचं आरोग्य फार महत्वाचं आहे. पाटील साहेबांनी सांगितलं की महिला ह्या आपल्या दृष्टीनं फार महत्वाच्या आहेत आणि त्यांचा योग्य सन्मान केला पाहिजे. निश्चितपणानं आजच्या महिला दिनाचं औचित्य साधून महिलांच्यासाठी काहीतरी वेगळं करावं, त्यांच्यासाठी शिबिर आयोजित करावं अशी संकल्पना आम्ही आरोग्य विभागाच्या मार्फत मांडली आणि आज सांगली जिल्ह्यातील सर्व तालुक्यामध्ये आज आपण महिलांच्यासाठी आरोग्य दिन आपण साजरा करायचा. म्हणजे त्या ठिकाणी ज्या आपल्या महिला आहेत की आता सगळ्यांनी सांगितलं की महिला या स्वतःच्या प्रकृतीकडे दुर्लक्ष करतात, स्वतः उपाशी राहतील पण आपल्या मुलाला आपल्या घरच्यांना जेवायला घालतील, स्वतः दवाखान्यात जाणार नाहीत पण आपल्या घरातल्यांना दवाखान्यात कसंही करून पोहोच करतील, त्यासाठी पैशाची तरतूद करतील. अशा आमच्या भगिनीसाठी काहीतरी एक वेगळं शिबिर करावं या हेतून आज आपण एक इंटिग्रेटेड हेल्थ कॅम्पेन, पाटील साहेब आपण आज दोन शिबिर आयोजित करतोय. एक आपलं जिल्हा एड्स निबंधक व प्रतिबंधक सोसायटी आहे, त्याच्यामार्फत इंटिग्रेटेड हेल्थ कॅम्पेन आपण सुरू करतोय की ज्यामध्ये काही महिलांना काही आजार असतील, काही दुर्मिळ आजार असतील, काही सांगता येण्यासारखे नसतील, त्यामध्ये काही पुरुषही असतील, तर अशा लोकांची तपासणी या शिबिराच्या अनुषंगाने व्हावी, हा एक हेतू. आणि दुसरा हेतू की आज समाजामध्ये आपल्या भागामध्ये स्त्रियांच्या मध्ये कर्करोगाचं प्रमाण फार वाढलंय. म्हणजे आपण जर बघितलं की आपल्या महिला असतील त्यांना स्तनाचा कॅन्सर असतोय, आपल्या महिला असतील त्यांना पिशवीचा कॅन्सर असतोय, आपल्या काही महिला पुरुष असतील त्यांना मुखाचा कॅन्सर असतोय. आज सांगायला हरकत नाही की साहेब आपण ज्यावेळी एखादी स्त्री स्तनाचा कर्करोग म्हणून आपल्याकडे येते, आपल्याला असं अपेक्षित आहे की सुरुवात ज्यावेळी होईल त्यावेळी जर ती आली तर तिचा प्राण वाचू शकतो.
पिशवीचा कॅन्सर ज्यावेळी आपण सुरुवातीच्या स्टेजमध्ये, म्हणजे त्याची लक्षणं काय आहेत, लक्षणं काय दिसतात हे तुम्हाला माहिती व्हावी आणि त्यावेळी न लाजता, कारण आपल्याकडं मोठा प्रॉब्लेम आहे की आपण स्त्रिया आपले आजार सांगत नाही, आपण लपवतो. आणि स्त्री असेल त्यावेळी ज्यावेळी तिला स्तनाचा कॅन्सर असेल, पिशवीचा असेल किंवा कुठला एखादा आजार असेल, ती अशा स्थितीत येते की त्यावेळी उपचार करणं कठीण असतं आणि आपल्या भगिनींना, आपल्या मातेंना प्राण गमवावे लागतात. त्यामुळे आम्ही ठरवलंय की आमचा जो NCD programme आहे, आमचा जो जिल्हा एड्स निबंधक सोसायटी आहे, यामार्फत जास्तीत जास्त तालुक्यातील महिलांची तपासणी करायची आणि ज्यांना कुणाला कॅन्सरची लक्षणं दिसतील त्यांना आम्ही स्वतः इथं त्यांची तपासणी करणार, त्यांचे लॅब रिपोर्ट करणार, त्यांची बायोप्सी करणार आणि त्यांचे उपचार करून घेणार. एवढी व्यवस्था आम्ही प्राथमिक आरोग्य केंद्रापासून, ग्रामीण रुग्णालयापासून जिल्हा रुग्णालयापर्यंत आपल्यासाठी आम्ही करतोय. त्यामुळे माझी एकच विनंती आहे किंवा सगळ्या महिलांना माझी विनंती आहे की आपण कुठलाही आजार न लपवता आपण आपल्या जवळच्या डॉक्टरांना, आमच्या आरोग्य कर्मचाऱ्यांना जर तुम्ही सांगितला तर तात्काळ त्याचं निदान होईल आणि आपल्याला निश्चितपणानं त्याची मदत होईल. पण थोडंसं मनुष्यबळ आणि स्पेशालिस्टची अडचण असल्यामुळे आम्हाला थोडी अडचण येते, पण खात्रीशीर सांगतो की या संस्थेत सुद्धा लवकरच तुम्हाला सीझर झालेलं दिसेल. या संस्थेत आम्ही डायलिसिसला फार प्रयत्न करतोय, आम्ही जागा बघतोय, आम्हाला आता एक जागा फायनल करतोय, ते झाली की पुढच्या आठवड्यात आपण इथं डायलिसिसचं काम सुरू करतो मी, कारण आपल्याकडे सगळं तयार आहे, फक्त नवीन बिल्डिंगमध्ये का जुन्या बिल्डिंगमध्ये जागा करून आम्ही ते सुरू करतोय. त्यामुळे या भागाला चौगुले साहेब निश्चितपणानं दुर्लक्ष होणार नाही. त्यामुळं मी स्वतः प्रयत्न करेन या ठिकाणी चांगलं काम व्हावं, या ठिकाणी चांगल्या सुविधा उपलब्ध व्हाव्यात, या ठिकाणी लोकांनी यावं, या भागातील जनतेने आरोग्य संस्थेचा लाभ घ्यावा, अशा पद्धतीचं नियोजन आम्ही आमच्या आरोग्य विभागाच्या मार्फत निश्चितपणानं करू. आज या ठिकाणी खूप महिला आलेत, वेळ झालाय, आपण सगळ्यांनी व्यवस्थित तपासणी करून घ्या. तुम्हाला जे काय आजार असतील ते निश्चितपणानं आमच्या डॉक्टरांना सांगा, त्याचे उपचार आपण करू. इथं जे उपचार होणार नाहीत त्याची जबाबदारी सांगलीमध्ये करून द्यायची आम्ही घेऊ.
ते तुम्हाला मदत करू. त्यामुळं तुम्ही इथं सगळेजण आला त्याबद्दल मी आमच्या खास करून आमच्या भगिनींचं, मातांचं मनापासून धन्यवाद मानतो. या ठिकाणी THO madam आणि अधीक्षक मॅडम, तुम्ही चांगलं नियोजन केलं, या ठिकाणी तुमचंही मी खरं धन्यवाद मानतो. या ठिकाणी व्यासपीठावर सर्व उपस्थित मान्यवरांचं, त्यांनी आमच्या संस्थेत आले, या शिबिरासाठी उपस्थित राहिले, आपल्या सगळ्यांचं मनापासून धन्यवाद मानतो. पत्रकार बंधूंचे धन्यवाद मानतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.